नमस्कार, मी Pragati Kulkarni. माझ्या पुन्हा एकदा Pragati Kulkarni या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा झाडाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही गुलाबापासून, जास्वंदीपासून कमळ कसं लावायचं आहे इथंपर्यंत अनेक व्हिडिओज पाहिलेले असतील अशी मी आशा धरते. आणि आज मी तुमच्यासमोर एका अशा झाडाविषयी बोलणार आहे की जे झाड कुणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडतं. अर्थात ते झाड म्हणजे मोगरा. मोगऱ्याची फुलं आवडत नाही, त्याचा सुवास आवडत नाही असं कोणीच नसावं. खूप सुवासिक असं छान असं सुंदर अशी फुलं येणारे मोगऱ्याचं झाड, याच्याबद्दल अनेक सारे प्रश्न असतात. तर त्याच प्रश्नांवरती त्याचबरोबर मोगऱ्याच्या झाडाची काळजी कशी घ्यावी, त्याला फुलं भरपूर लागण्यासाठी काय काय करायला हवं हे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण सगळी माहिती घेणार आहोत. तर कसं होतं, वर्षभर आपण सांभाळलेलं झाड असतं आणि ज्यावेळेला हंगाम असतो मेन, त्याच वेळेला मोगऱ्याच्या झाडाला फुलं येत नाहीत किंवा एक दोन फुलं लागतात आणि पुन्हा त्याचा बहर निघून जातो. आणि अशा वेळेला आपलं मन इतकं उदास होतं ना की मी कुठं कमी पडतोय किंवा मी काय केलं पाहिजे म्हणजे माझ्या झाडाला खूप अशी फुलं लागतील. तर चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात. गॅलरीतल्या छोट्याशा बागेत घेऊन जाते, तिथं बरीचशी झाडं लावलेली आहेत. इकडे अबोली भरलेली आहे, अबोलीवरचा व्हिडिओ पाहिला आहे आपण, शेवंतीचा व्हिडिओ पाहिला आहे, निशिगंधाबद्दल पण माहिती बघितलेली आहे. आणि आज आपण बोलणार आहोत तो मोगरा ह्या विषयावरती. तर इकडे माझी ही दोन मोगऱ्याची झाडं आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे दोन छोट्याशा कुंड्यांमध्येच मी झाडंही लावलेली आहेत. ही झाडं मी गेल्या वर्षी पॉन्टिंग केलं होतं याचं. आणि तुम्ही बघू शकता हा माझा बटन मोगरा आहे. तर त्या बटन मोगऱ्याला किती साऱ्या, एवढंसं छोटंसं झाड आहे तरीसुद्धा त्याला किती कळ्या लागलेल्या आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, खूप साऱ्या कळ्या लागलेल्या आहेत एवढ्याशा छोट्याशा माझ्या मोगऱ्याच्या वेलाला. तुम्ही खाली पण बघू शकता, इकडे नवीन पालवी फुटायला लागलेली आहे अजूनही आणि छान छान अशी कळ्या आलेल्या आहेत. याला बरीचशी फुलं येऊन पण गेली. आणि हा दुसरा जो माझा मोगरा आहे तुम्ही बघू शकता, ह्याची पानं वेगळी आहेत आणि हा आहे डबल पाकळ्यांचा मोगरा, की ह्याची फुलं एकदम टपोरी आणि मस्त अशी छान येतात. आणि याला पण तुम्ही बघू शकता कळ्या किती लागलेल्या आहेत.
तर दोन्ही माझी मोगऱ्याचीच झाडं आहेत. तर ह्याचा कलर जो पानांचा आहे, बटन मोगरा आहे, त्याचा एकदम हिरवट असा आहे, डार्क हिरवा कलर आहे. आणि ह्या जो डबल मोगरा आहे त्याचा पोपटी असा पानांचा कलर आहे. तर ह्याला तुम्ही खूप छान बघू शकता पद्धतीने की कळी केवढी मोठीच्या मोठी आलेली आहे ही, हे बघा. आणि तेच तुम्ही जर बटन मोगऱ्याचे बघितले तर फुलांच्या कळ्या आहेत त्या एकदम छोट्या आहेत आणि छोटंसं असं गोंडस असं फुलाला येतं. तर विषयाकडे वळूया आणि मोगऱ्याच्या झाडाला कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत भरपूर फुलं लागण्यासाठी आणि छान वाढ होण्यासाठी, हे आपण सगळ्यात पहिल्यांदा बघूया. तर मोगऱ्याचा तुम्ही ज्यावेळेला रोप आणता त्यावेळेला तुम्ही डिसेंबरमध्ये किंवा ज्यावेळेला पावसाळा चालू होतो त्यावेळेला तुम्ही मोगऱ्याचं कलम आणून कुंडीमध्ये लावलं तर अतिशय उत्तम होईल. तर तुम्ही ते आणलं लावायला तर त्याला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे झाडाला माती चांगली पाहिजे आहे, म्हणजे योग्य पाण्याचा निचरा होणारी आपल्या झाडासाठी माती आवश्यक आहे. आणि मोगरा हे झाड असं आहे की त्याला ॲसिडिक माती लागते, म्हणजे आम्लयुक्त, किंचित आम्लयुक्त अशी माती लागते आणि त्या मातीचा दर्जा आहे तो चांगला लागतो. जर मातीचा जर पोत चांगला असेल तुमच्या तर मोगऱ्याचं झाड अतिशय सुंदर अशा पद्धतीने वाढतं. मोगऱ्याचं झाड लावताना सगळ्यात सुरुवातीला तुम्ही 80% गार्डन सॉईल आणखीन 20% सेंद्रिय खत असं मिक्स करून पण तुम्ही झाड लावू शकता. किंवा तुम्ही गार्डन सॉईल 50%, परत त्यानंतर 5% शेणखत आणि त्याचबरोबर 15% वाळू. आपली जी वाळू आहे, वाळू का वापरायची तर वाळू हा पाण्याचा निचरा करते म्हणून मग वाळू वापरायची. आणि 10% तुम्ही 10 ते 15% सेंद्रिय खत असं सगळ्याचं मिक्सचर करून त्या कुंडीमध्ये तुम्ही हे मोगऱ्याचं झाड प्लांट करू शकता. मग तुमचा मोगरा खूप सुंदर पद्धतीने येऊ शकतो. पण प्रत्येक वेळेला आपल्या घरी वाळू परत सेंद्रिय खतं उपलब्ध असतीलच असं नाही आहे, तर आपल्याकडं घरचं जे कंपोस्ट खत आहे ते जरी तुम्ही मिक्स करून तयार केलं आणखीन ते जरी वापरलं तरी त्याला चालतं. आता सगळ्यात महत्त्वाचा दुसरा मुद्दा हा असा आहे की ह्या मोगऱ्याच्या झाडाला टेम्परेचर किती लागतं, काय कशा हवामानामध्ये वाढतं झाड हे. तर सगळ्यात महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हणजे मोगऱ्याचं झाड सावलीला जर तुम्ही ठेवलं तर ते बिलकुल चांगलं वाढणार नाही आणि त्याला फुलं भरपूर येणार नाही. तर मोगऱ्याच्या झाडाला उत्तम भरपूर असा सूर्यप्रकाश लागतो.
किमान 5 ते 6 तास तुमच्या मोगऱ्याच्या झाडाला ऊन लागलं तरच तुमच्या झाडाची पूर्णपणे सुंदर अशी छान वाढ होईल आणि तुमच्या झाडाला पालवी फुटेल नवीन आणि फुलंही छान येतील. तर तुम्ही सगळ्यात पहिला मुद्दा लक्षात ठेवा की तुमच्या मोगऱ्याच्या झाडाला सूर्यप्रकाश हा खूप लागतो आणि तुम्ही 5 ते 6 तास जिथे तुमच्या घरामध्ये ऊन येतं तिथे तुम्ही मोगऱ्याचं झाडची कुंडी ठेवा, म्हणजे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. आता दुसरा मुद्दा आहे तो पाण्याचा. झाडाला मोगऱ्याच्या पाणी किती घालावं? आपण माणसं दिवसाला 4 ते 5 लिटर पाणी पिलं पाहिजे असं म्हटलं जातं, तसंच झाडाचं असं काही नसतं. तुमच्या झाडाला ओलावा निर्माण कुंडीमध्ये होईल आणि आपलं झाड जगून निघेल इतकाच ओलावा तुमच्या कुंडीमध्ये असला पाहिजे. आणि मोगऱ्याच्या झाडाला जर अतिरिक्त पाणी झालं तर त्याची जी मुळं असतात ती कुजतात. त्याच्यामुळं ज्यावेळेला उन्हाळा असतो त्यावेळेला अल्टरनेट दिवस पाणी तुम्ही झाडाला घालावं आणि त्यानंतर जर म्हणजे हिवाळा आहे, पावसाळा आहे तर त्याच्यामध्ये गरजेनुसार झाडाला पाणी घालायचं आहे. तर सांगायची गोष्ट म्हणजे तर तुमच्या कुंडीतली जी माती आहे ती वरून कोरडी दिसते, साधारण 1-2 इंच व एवढी कोरडी जर दिसायला लागली तर तुम्ही इमिजिएटली झाडाला पाणी घालावं. तर झाडाला पाणी कधी घालायचं? एक तर सकाळी उन्हाच्या अगोदर घालावं किंवा मग थोडंसं ऊन खाली झाल्यानंतर 4 ते 5 नंतर तुम्ही घातलं तर चालतं. रात्रीच्या वेळेला झाडाला पाणी घालायचं नाही. तर झाडाला पाणी घातलं तर तो ओलावा तसाच त्या कुंडीमध्ये साठून राहतो आणि मुळं कुजण्याची प्रोसेस चालू होते. म्हणून एक तर सकाळी लवकर किंवा मग दुपारच्या वेळेनंतर म्हणजे 4 नंतर तुम्ही झाडाला पाणी घालू शकता. आणि दुपारच्या वेळेला जर अगदी तुम्ही पाणी अगदी नाईलाजानं घातलं तरी ते काय होतं की लगेच कुंडी कोरडी होते, पाण्याचं बाष्पीभवन होतं. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचा अतिरिक्त पाणी मोगऱ्याच्या झाडाला देणं टाळावं. गरजेनुसार झाडाला पाणी द्यावं. जर तुमच्या कुंडीतली माती कोरडी दिसली तर तुम्ही पाणी अवश्य झाडाला द्यावं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो प्रुनिंगचा. प्रुनिंग म्हणजे काय, तर झाडाची आपण छाटणी करतो. तर झाडाची छाटणी कधी करावी? तर माझ्या ह्या मी मोगऱ्याच्या झाडाची छाटणी आहे ना ती फेब्रुवारी महिन्यामध्ये केली होती. कारण फेब्रुवारीमध्ये मी जी झाडाला आलेली पिवळी पानं होती, खराब झालेल्या दांड्या होत्या, ते संपूर्ण सगळं काढून झाड एकदम क्लीन केलं मोगऱ्याचं माझं. आणि ही रोपं मी लावलेली ती मी गेल्या वर्षी लावलेली होती.
कधी जूनच्या दरम्यान लावलेली होती. त्यावेळेला नर्सरीतून आणून डायरेक्ट त्याला बहर होता फुलांचा. त्यानंतर मी डिसेंबरमध्ये पण थोडीशी छाटणी केलेली आणि त्यानंतर फेब्रुवारीमध्ये पण आता छाटणी केली होती. आणि छाटणी केल्यानंतर काय होतं, तुमच्या झाडाला नवीन पालवी यायला सुरुवात होते आणि फुलं येण्याचा सीझन म्हणजेच हंगाम म्हणजे मे महिन्यानंतर चालू होतो. मे महिन्यामध्ये फुलं येऊन जातात. त्याच्यानंतर मग पुन्हा पुढचा जून जुलै पावसाळ्यामध्ये पण मोगऱ्याच्या झाडाला बरीचशी फुलं येतात. तर त्या सीझनला फुलं यायची असतील आणि तुमच्या झाडाला छान पालवी फुटावी अशी वाटत असेल तर तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही या झाडाचं कटिंग करू शकता. म्हणजे फेब्रुवारी महिन्यातच केलं पाहिजे असं काही नाही आहे. मी असं सांगते कारण काय ते का सीझनला फुलं यावीत यासाठी आपण झाडाची छाटणी अगोदरच 1-2 महिने केलेली होती. पण अधेमध्ये जर झाडाच्या फांद्या खराब झालेल्या आहेत, वाळलेल्या आहेत किंवा मग एखादी फांदी कुजलेली आहे किंवा इन्फेक्टेड झालेली आहे अनेक रोगांनी, पिवळी पडलेली आहे, तर अशा पद्धतीची ज्यावेळेला झाडाला काय अपायकारक गोष्टी होतात त्यावेळेला त्या फांद्या काढून टाकाव्यात, कारण त्याच्यामुळे दुसऱ्या फांद्यांना त्याचा संसर्ग होऊ शकतो. म्हणून तुम्ही अशा फांद्या वगैरे तुम्ही निरुपयोगी ज्या गोष्टी झालेल्या आहेत, फांद्या झालेल्या आहेत, पानं झालेली आहेत, ते तुम्ही काढून टाकावी. आणि त्याचबरोबर काय आहे, तुमचं झाड एकदम झुडपासारखं असं डौलदार छान असं यावं वाटत असेल तर आपल्याला झाडाची फांद्या कट करणं हा त्याच्यावरती उत्तम उपाय आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता इकडे की मी हे पूर्णपणे झाडाला छाटणी केल्यामुळे माझ्या झाडाची जास्त उंची वाढलेली नाही आहे, पण बऱ्याचशा फांद्या फुटलेल्या आहेत झाडाला आणि एकदम असं छान डौलदार दिसतंय झाड. ॲक्च्युली मोगरा हा वेलवर्गीय आहे. तुमच्याकडे जागा भरपूर असेल तर तुम्ही हे वेल फांदीवरती किंवा दांड्यांवरती वगैरे चढवू शकता किंवा दोरा बांधून पण तुम्ही चढवू शकता. पण छाटणी करणं हे अतिशय आवश्यक गोष्ट आहे आपल्या मोगऱ्याच्या झाडाला भरपूर फुलं येण्यासाठी. आणि तुम्ही जितकी छाटणी कराल तितक्या तुमच्या नवीन फांद्या येतील आणि जितकी छाटणी कराल तेवढेच आपल्या झाडाला नवीन पालवी फुटते. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आपण म्हणतो हा एवढं मोठं झाड वाढलंय आणखी त्याच्या कशाला छाटणी करायची, पण असं नाही, तर त्याची वारंवार काळजी घेणं, छाटणी करणं गरजेची गोष्ट आहे. आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे काय, ज्यावेळेला मे महिन्यात मोगऱ्याच्या झाडाला फुलं येऊन जातात, मोगऱ्याच्या झाडाला मे महिन्यामध्ये फुलं येऊन जातात, त्याच्यानंतर बहर मोगऱ्याच्या झाडाचा कमी होतो आणि कमी झाल्यानंतर पण मग तुम्ही जिथं जिथं फुलं येऊन गेलेली आहेत झाडांना, अशा ज्या फांद्या आहेत त्या सगळ्या कट करून टाकायच्या.
फांद्या कट करण्याची साठी का सांगते मी, तर फांद्या कट केल्या की तिथेच आपल्याला असे दोन दोन शेंडे वगैरे असे झाडाला फुटू लागतात आणि मग नवीन पालवी येते. पालवी आल्यानंतर मग त्याला नवीन फुलं लागण्यासाठीची प्रोसेस चालू होते. म्हणजे झाडाची जी ताकद आहे, झाडांना आपण जे खत पाणी जे सगळं काही घालतो ते तुमच्या झाडाची एनर्जी जी आहे ती नवीन फांद्या किंवा पानं तयार करण्यासाठी, कळ्या तयार करण्यासाठी खर्चिक होते. मला इथं फॉर एक्झाम्पल सांगते, तर ह्या झाडाच्या ज्या कळ्या ज्या आहेत त्या उमललेल्या आहेत. म्हणजे इथे 3 फुलं ऑलरेडी येऊन गेलेली आहेत आणि अजून 2-3 कळ्या आहेत त्या उमलून जातील. उमलून झाल्यानंतर ही जी फांदी आहे ते फांदीमध्ये इथे मध्ये जे दिसतं आहे मोगराची फुलं जी निघून गेली त्याच्यामध्ये हे बी तयार होत असतं. जर झाडाची सगळी एनर्जी त्या फुलांच्या म्हणजे फुलं निघून गेल्यानंतर सगळी एनर्जी जर बी तयार करण्यामध्ये गेली तर त्याचा जो फुलं निर्मितीचा जो रेशो आहे तो कमी होतो. मग काय करायचं अशा वेळेला, जर ही फांदी जी आहे ती बरोबर कट करून टाकायची इथून, म्हणजे त्याचा शेंडा जो आहे फुलांचा येऊन गेल्यानंतर इथं जो शेंडा आहे ना तो कट करून टाकायचा. म्हणजे काय होतं, बी निर्मिती होत नाही, आणखीन मग आपल्या झाडाला अजून पालवी फुटायला सुरुवात होते. आणि तुम्ही इकडे बघू शकतात की इथे नवीन पालवी फुटायला लागलेली आहे छानपैकी, म्हणजेच नवीन फांद्या निर्माण व्हायला लागल्यात. मग झाडाला एनर्जी हवी ना, मग एनर्जी कुठून मिळणार, तर तुमच्याकडे अननेसेसरी ज्या गोष्टी झाडावरती आहेत त्या जर तुम्ही काढून टाकल्या तर तुमच्या झाडाला नवीन पालवी फुटायला अजून जोम येतो. तर मी इथं सांगते, इथे पण नवीन अशी इथे नवीन फांदी यायला लागलेली आहे, वाढ व्हायला लागलेली आहे त्याची. त्याचबरोबर ह्या झाडालाही सेम इथे नवीन फांद्या यायला लागल्यात, कारण मी ह्या ज्या फांद्या ओरिजिनल जुन्या ज्या फांद्या होत्या त्या सगळ्या इथे कट केलेल्या आहेत, तुम्हाला कट केलेल्या दिसत असेल तर ते कटिंग केल्यानंतर नवीन पालवी फुटायला लागलेली आहे. त्याचबरोबर झाडाची अशा पद्धतीने वाळलेली, सुकलेली, पिवळी पडणारी पानं जी आहेत ती पण कट करून टाकायची आहे. अशा पद्धतीने काढून टाकायची आहेत पिवळी झालेली पानं. बरेचसे आहेत. आणि आज तुम्ही इकडे बघू शकता झाडाला फुलं किती सुंदर आलेली आहेत आणि तुम्ही फुलाचा आकार बघू शकता किती मोठं फुल आलेलं आहे मोगऱ्याचं, डबल पाकळ्यांचं फुलं आहे म्हटलेलं होतं मी तुम्हाला. तर तुम्ही इकडे बघू शकता किती सुंदर अशी फुलं लागलेली आहे त्याला, म्हणजे फुलं पण भरपूर लागलेली आहेत एवढ्या एवढ्याशा माझ्या छोट्याशा झाडाला. आणि त्याचबरोबर त्या फुलांचा आकार पण खूप सुंदर टवटवीत मस्त आणि मोठा आहे.
तर आणि हे एक झालं आणि हे दुसरं आहे. तर इथे पण तुम्ही बघू शकता मोगऱ्याचं फूल किती बटन फूल आहे, पण ते पण किती छान मस्त असं उमललेलं आहे, मोठं दिसत आहे फूल. म्हणजे फुलांचा जो आकार आहे तो खूप मोठा आहे आणि एकदम हेल्दी अशी फुलं माझ्या मोगऱ्याच्या झाडाला लागलेली आहेत. आता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगते जो खतांविषयी आहे, की या झाडाला मी काय काय खत घातले की त्यामुळे इतकं सुंदर असं माझं झाड वाढलेलं पण आहे आणि त्याला छान अशी फुलं लागलेली आहेत. तर तुम्हाला इकडे माझ्या कुंडीमध्ये हे ब्लॅक ब्लॅक दिसत असेल, हे सगळं आहे ते कंपोस्ट खत आहे, जे महिन्यातून एकदा किंवा दोनदा मी माझ्या झाडाला देते. आणि तुम्ही इकडे बघू शकता हे कंपोस्ट खत आहे जे मी होममेड आहे, घरच्या किचन वेस्टपासून बनवलेलं हे कंपोस्ट खत आहे. बाहेर मार्केटमध्ये पण मिळतं, तेही तुम्ही ते वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही थोडासा कीड लागू नये म्हणून नीम केक ची पावडर मिळते ती पण आणू शकता. थोडंसं कोकोपीट हवं असेल तर तेही तुम्ही तुमच्या झाडाला घालू शकता. पण मी ते सध्या माझ्या मोगऱ्याच्या झाडाला कंपोस्ट खत घातलेलं आहे आणि त्याच्यामुळं माझे झाड जे आहे ते खूप सुंदर डवरलेलं आहे, आणखीन छान अशी फुलं लागलेली आहे. त्याच व्यतिरिक्त तुम्ही चहाची पावडर जी चहा गाळून झाल्यानंतर उरते ती स्वच्छ धुवून अशा पद्धतीने वाळवून तुम्ही तुमच्या झाडाला घालू शकता. त्याच्यामुळे काय होतं, चहाची पावडरीमुळे आपलं झाड छान वाढतं आणि त्याला सगळ्या प्रकारचे जे हे असतात न्यूट्रिशन्स असतात ते मिळले जातात. तर तुम्ही बघू शकता मी इकडे चहाची पावडर ही वाळवलेली आहे आणि मी ती 15 दिवसातून एकदा वगैरे अल्टरनेट कोणता तरी एक उपाय करायचा की ते ह्या 15 दिवसामध्ये मी कंपोस्ट खत घातला असेल तर दुसऱ्या 15 दिवसांनी मी चहाची पावडर घालते किंवा अजून दुसरं कुठला तुम्हाला खत घालायचं असेल तर तुम्ही ते घालू शकता. मी हा सुका कचरा तयार करत आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता मी कंपोस्ट खत घरच्या घरी बनवायला लागलेली आहे. आणि हे कंपोस्ट खत कसं बनवायचं घरच्या घरी याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, तो तुम्ही जरूर नक्की बघा आणि घरच्या घरी किचन वेस्टपासून कंपोस्ट खत बनवा. मोगऱ्याच्या झाडाला शेणखत पण घालू शकता थोडंसं. आणि त्याचबरोबर इकडे काय माझ्याकडे मॅग्नेशियम सल्फेट आहेत, म्हणजेच इप्सॉन सॉल्ट आहे. इप्सॉन सॉल्ट हे आपल्या झाडासाठी म्हणजे मोगऱ्याच्या झाडासाठी अतिशय उपयुक्त आहे, हेल्दी आहे. तर तुम्ही याचे 4-5 दाणे तुम्ही साईडने कुंडीमध्ये घालू शकता किंवा 1 लिटर पाण्यामध्ये तुम्ही थोडासा 1 चमचाभर एप्सम सॉल्ट टाकून त्याचा फवारा तुम्ही झाडावरती मारू शकता. म्हणजे कोणते रोग पडले असतील झाडावरती तर तेही नाहीसे होतात आणि आपलं झाड एकदम हेल्दी आणि छान बनतं. आता मी तुम्हाला सांगते की कोणतंही खत घालायचं झालं तर ते कशा पद्धतीने घातलं पाहिजे आहे. तर डायरेक्ट झाडाच्या मुळाशी खत घालायचं नसतं, तर सगळ्यात पहिल्यांदा साधारण 1 ते 2 इंचाची माती अशा पद्धतीने ना मोकळी करून घ्यायची आणि असं रिंगण तयार केल्यासारखं करायचं पूर्णपणे. आणि मग अलवार असं साईडने, मुळाशी न घालता अशा पद्धतीने साईडने खत घालायचं आहे. मी इकडे थोडंसं कंपोस्ट खत घालत आहे आणि कंपोस्ट कोणतंही खत घालून झालं की मग त्याला ताबडतोब पाणी पण घालायचं आहे. मग तुम्ही चहाची पावडर घाला, शेणखत घाला, कोकोपीट, नीमकेक कुठलंही घाला किंवा इप्सॉन सॉल्ट घाला, पण घालताना तुम्ही साईडने असं घालायचं आहे, म्हणजे ज्यावेळेला तुम्ही पाणी घालता त्यावेळेला ते विरघळून भोवतीने मातीच्या साईडला राहतं आणखी आपल्या झाडाला बरोबर असे पोषक तत्व मिळतात. इप्सॉन सॉल्ट काढलेलं आहे. इप्सॉन सॉल्ट हे अशा पद्धतीने असतं, मी हातामध्ये काढून घेतलेलं आहे. तर कुंडीमध्ये सेम तुम्ही माती मोकळी करून घ्यायची आहे, आणखीन त्याच्यामध्ये तुम्हाला हे साईडने इप्सॉन सॉल्ट घालायचं आहे. इप्सॉन सॉल्ट तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये वगैरे मिळू शकतं अशा पद्धतीने. आणि आपण ह्याला थोडंसं असं पाणी घालायचं आहे. आपल्या झाडाला पोटॅशियम, नायट्रोजन आणि फॉस्फरस या तिन्ही गोष्टींची गरज असते. फॉस्फरस तुम्हाला तुमच्या झाडाला योग्य पद्धतीने पुरवठा झाला तर तुमच्या झाडाची फुलं मस्त मोठी आणि टवटवीत आणि छान येतात. त्यामुळं या तिन्ही गोष्टी आपल्या झाडाला मिळायला पाहिजे, त्याची काळजी घ्यायची आहे. तर मी झाडाला कांद्याच्या सालीचं पाणी घालते, केळीच्या सालीचं पाणी घालते. ह्यात केळीच्या सालीचं पाणी आणि कांद्याच्या सालीचं पाणी, लसणाच्या सालीचं पाणी कसं तयार करायचं याचे व्हिडिओ पण माझ्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते तुम्ही बघू शकता. केळीच्या सालीमध्ये ना हे फॉस्फरसचं प्रमाण असतं, नायट्रोजन असतो, कॅल्शियम पण असतं आणि हे संपूर्ण सगळं जे आहे ते आपल्या झाडाला हेल्दी असतं. त्यामुळे तुम्ही अल्टरनेट एक 10 दिवसातून एकदा असे अल्टरनेट हे झाडांना पाणी देऊ शकता, त्यामुळे तुमचं झाड अजून छान हेल्दी बनतं. आता आपण बघूया झाडावरती रोग कुठले कुठले पडू शकतात. तर पानं खाणाऱ्या अळ्या होतात. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इकडे बारीक बारीक स्पॉट तयार झालेले आहेत.
छोटे छोटेसे मावा पडल्यासारखं झालेलं आहे. तर ह्याच्यावरती उपाय आहे आपल्याकडे, तो नीम ऑइलचा आहे. 1 लिटर पाण्यामध्ये एक 10 ml नीम ऑइल टाकून त्याच्यामध्ये डिशवॉशर टाकायचा आणि थोडासा एक चमचाभर बेकिंग सोडा घालून छान डायल्यूट करून त्याचा फवारा तुम्ही एक 8 दिवसातून एकदा असा झाडावरती जर मारला तर ही जी सगळी जी मावा पडलेली आहे किंवा कीड आहे ती निघून जाते. अजून दुसरा उपाय म्हणजे तुम्ही आता हे जे मावा पडलेले पानं आहेत ना, जी खराब झालेली पानं आहेत ती ताबडतोब काढून टाकायची. म्हणजे काय होतं, तुमच्या दुसऱ्या पानांना किंवा नवीन येणाऱ्या फांद्यांना त्याचा अपाय होत नाही. त्यामुळे हे संपूर्ण जी पानं जी आहेत ना ती काढून टाकायची आहेत. पद्धतीने नीम ऑइलची बॉटल मेडिकलमध्ये मिळते. आपल्याकडं डिशवॉशर तर असतोच किंवा कोणताही शॅम्पू असतो तो असतोच आणि बेकिंग सोडा पण असतो. ह्या तिन्ही गोष्टी एकत्र करून तुम्ही झाडावरती 8 दिवसातून एकदा फवारा जर मारला तर तुमच्या झाडावरचे सगळे जे रोग आहेत ते हळूहळू कमी होतील आणि तुमचं झाड हेल्दी बनेल. अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे तुम्हाला इथे किडा दिसतोय, शंकी किडा आहे. जर तुमच्या कुंडीमध्ये जास्त पाणी झालं तर अशा पद्धतीने शंकी किडे होतात आणि असे ते झाडाला चिकटतात आणि तुमच्या झाडाला हानी करतात. तुमचं झाड मरू शकतं त्याच्यामुळे, कारण एक शंकी किडा असंख्य अंडी घालतो, आणखीन त्याच्यापासून आपल्या झाडांना हानी पोचवू शकतो. त्यामुळे झाडाला जास्त पाणी घालू नका, गरजेनुसारच पाणी घाला. आणि शंकी किड्यांवरती जर तुमच्या कुंडीमध्ये झाले असतील शंकी किडे तर त्याच्यावर काय उपाय करायचा याचा व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा व्हिडिओ तोही जाऊन.
तुम्हाला जर मोगऱ्याच्या झाडाविषयी सांगितलेल्या माहितीचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा विषयासोबत, झाडाच्या माहितीसोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.